CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आजच्या या माननीय प्रसंगी आम्हाला अत्यंत आनंद होत आहे की श्री दत्तात्रय गिरी साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पंचायत जिल्हा परिषद नांदेड यांचे स्वागत करण्यासाठी येथे विविध ग्रामपंचायत अधिकारी आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवर हणमंत वाडेकर, TG Patil Ratodikar, Suraj Pannase, Gajanan Shinde, Vilas Narnadikar, Ashok Kasradikar, BK Patil, Sharad Bodawar, Shivaji Kadam, Ramesh Mupade, Madhukar Mungal, Shivraj Tamboli, Sanjay Ramod, Prakash Pawar, Ravi Kshirsagar, Gulab Wadje, Ganesh Deshmukh, Seserao Kausale, Balaji Balshetwar, Sanjay Kanode, Balaji Ghumalwad, Rajesh Damkondwar, Premkumar Gutte, Sunita Bansode, Sanjay Deshmukh Kendre, Ganesh Dhaskanwar आणि इतर अनेक ग्रामपंचायत अधिकारी. श्री दत्तात्रय गिरी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण आपल्या गाव शहराच्या विकासासाठी निरंतर प्रयत्नशील आहोत. यांच्या मार्गदर्शनाने येत्या काळात आपले सर्व योजनांचे यशस्वी अंमलबजावणी होईल अशी हमी आहे. अंततः या गौरवशाली कार्यक्रमात त्यांचे हार्दिक स्वागत करत पुष्पगुच्छ व आदरयुक्त अभिनंदन करतो. सिटी इंडिया न्यूजसाठी ओमकार पोतलवाड.